राज्यात लोकसभा निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनीही जोरदार तयारी सुरू केली आहे. या गदारोळात prakash ambedkar यांनी विधानसभा निवडणुकांबाबत मोठं विधान केल्याने खळबळ उडाली आहे. लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडी मविआसोबत जाणार की नाही याचा निर्णय अजूनही झालेला नाही. prakash ambedkar काँग्रेसबाबतचा आपला राग वारंवार व्यक्त करतायत, पण तरीही uddhav thackeray मात्र वंचितला सोबत घेण्याबाबत अजूनही ठामपणे काही सांगत नाहीयेत. याच पार्श्वभूमीवर prakash ambedkar यांनी uddhav thackeray कुणाला घाबरत आहेत असा सवाल विचारला आहे.
कोणाला भीतात काय माहीत. मी मी म्हटलं ना की जे काही ठरलं मी जाहीर केलं, जे पत्र आहे ते आम्ही जाहीर केलं. त्यांचे जे स्पोक्सपर्सन आहेत त्यांनी म्हटलं नाही नाही आमचं चोवीस चोवीसचं झाले, संपलं. आमच्यासाठी that's more than sufficient.
या पुढे जात prakash ambedkar यांनी विधानसभा निवडणुकांबाबत मोठं भाकीत केलं आहे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणीही एकत्र लढणार नाही दोन्ही बाजूने. अजित पवारसुद्धा वेगळं लढतील, बी जे पीसुद्धा वेगळं लढेल, एकनाथ शिंदेसुद्धा वेगळे लढतील आणि महाविकास आघाडीतले सुद्धा वेग वेगळे लढतील. तेव्हा विधानसभेमध्ये युती होईल ही अशक्य बाब आहे.
आपली होईल सेने शिवसेनेसोबत उद्धव साहेब?
मी तुम्हाला काय म्हणाल, ती अशक्य बाब आहे.
विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि वंचितची युती नसेल असंही prakash ambedkar यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांच्या या भूमिकेचा महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्या राजकारणावर काय परिणाम होतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.